नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चना डाळीच्या पुरणपोळ्या. त्यात आपल्याला कणिक मळायची पण नाही आहे आणि पोळ्या लाटायच्या पण नाही आहेत. अतिशय झटकीपट होणाऱ्या पुरणपोळ्या आहेत, चवीला खूप खूप छान लागतात आणि अतिशय नरम पण होतात. तर आता आपण त्याची रेसिपी पाहून घेऊया. आता इथे मी चना डाळ घेतलेली आहे. ही चना डाळ मी शिजवून घेतलेली आहे आणि आता इकडे मी गूळ बारीक करून घेत आहे. छान असं आपण एकतर गूळ किसून घ्यायचा किंवा बारीक करून घ्यायचा. थोडा जाडसर जरी असला तरी आपल्याला तो गरम करताना तो मेल्ट होणारच आहे. आता इथे कढई ठेवलेली आहे मी आणि त्या कढईमध्ये आपल्याला जी डाळ शिजलेली आहे आपली चना डाळ ती त्यात टाकायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. जसं आपण पुरण तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला ते तयार करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला गूळ चांगला मेल्ट झालेला आहे डाळीमध्ये आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला त्याला. आता इथे आपल्याला बघू शकता तुम्ही की आपलं मिश्रण हे छान तयार झालेलं आहे पुरणाचे. आता ही जी डाळ आहे आपल्याला ती मिक्सरमध्ये थोडीशी थंड होऊ द्यायची आणि नंतर मिक्सरमध्ये आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपण ते मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेली आहे. अतिशय मऊ अशी ती झालेली आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं ते पुरणच तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये आपण दोन किंवा तीन चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण पुरण तयार केलेलं आहे ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घेऊ आपण गव्हाच्या पिठामध्ये. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला त्यात थोडे थोडे पाणी टाकायचे आहे. म्हणजे जसं आपण भज्यांचे पीठ भिजवतो ना तसेच आपल्याला ते तयार करायचे आहे. जास्त असा घट्ट गोळा तयार करायचा नाही आहे, तर सैलच आपल्याला ते ठेवायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, सैल असं ते पीठ आहे. आता इथे मी नॉनस्टिकचा जो पॅन आहे तो गॅसवर ठेवलेला आहे. तो आपल्याला थोडा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर तूप असे पसरवून घ्यायचे आहे. आता इथे आपण तूप पसरवून घेतलेले आहे. त्यानंतर जे बॅटर तयार केलेलं आहे आपण ते आपण त्यावर टाकायचे आहे आणि छान पसरवून घ्यायचे आहे. आपल्याला मी छोटंसं पुरी सा इतपतच असं पसरवलेलं आहे, छोटे केले आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोठे देखील करू शकता. अतिशय पटापट अशा ह्या आपल्या ज्या आपण म्हणतो गोड पुरणपोळ्या तयार होतात. म्हणजे न लाटता देखील ह्या पुरणपोळ्या अतिशय छान लागतात.